सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे शहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीने आर्यनला तिच्या हार्टजवळ कोरलेलं त्याचं नाव दाखवलं, पण अर्धच दाखवलं आणि ते बघून आर्यनचे होश उडाले. रात्रभर त्याला झोप लागली नाही आणि स्वीटी मात्र इकडे येऊन गाढ झोपली होती. आर्यन मात्र खूप तळमळत होता. या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. वारंवार डोळे उघडायचा, झाकायचा, पण त्यानं नुकतंच पाहिलेलं स्वीटीचं ते मोहक रूप आणि सुंदर असा तो नजारा त्याच्या डोळ्यासमोरून हटत नव्हता. आणि आता आर्यन थांबणं शक्य नव्हतं. नो, नेवर, आज काय व्हायचं ते होऊ दे, पण मला माझं नाव पूर्ण बघायचं आहे म्हणजे आहे, असं त्यानं मनाशी ठरवलं. अशी अर्धी आग लावून ती मला तळमळण्यासाठी नाही सोडू शकत, असं म्हणून आर्यन गुपचूप उठला आणि तो आता जिथे स्वीटी, आर्या, मधू झोपल्या होत्या त्या रूममध्ये गेला. आता मात्र कोणीच तोंडावर ब्लँकेट घेतलं नव्हतं, त्यामुळे ओळखायला जास्त वेळ लागला नाही की स्वीटी कोणती आहे. आणि तो हळूच तिच्या जवळ गेला आणि तिच्या तोंडावर एक फुंकर मारली. तशी ती हळूच जागी झाली आणि त्याला बघून दचकून ओरडणार इतक्यात त्यानं त्याच्या हातानं तिचं तोंड दाबलं आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, पियाजी. आणि स्वीटी थोडी हसली, पण पुन्हा घाबरली आणि म्हणाली, आर्यन, अरे तू इथे काय करतोस? कोणीतरी येईल ना, तू जा बरं तुझ्या रूममध्ये. आर्यन म्हणाला, जानेमन, कोणीच येणार नाही. आजही मी सगळ्यांच्या रूमला बाहेरून कडी घालून आलेलो आहे. आणि स्वीटीनं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाली, आर्यन, तू मॅड आहेस का रे? तुला इतका पण धीर धरवत नाही का? आणि आर्यन लाडीगोडी लावत म्हणाला, इतका म्हणजे किती? दोन वर्ष किंवा दोन वर्षापेक्षा जास्त, आणि तू म्हणतेस का इतका? स्वीटी म्हणाली, आता काय करशील, वाट तर पाहावीच लागणार आहे ना आपल्याला. लग्नाच्या आधी काहीही करायचं नाही आर्यन, समजलं का? मग आर्यनने तिचा हात हातात पकडला आणि त्यावर किस करत म्हणाला, डार्लिंग बेबी शोना, समझा करो ना, फक्त एकदाच कर ना. ती त्याच्याकडे थोडं संशयानं बघत म्हणाली, काय दाखवू? आर्यनने तिच्या छातीकडे पाहिलं आणि इशारा करून म्हणाला, माझं नाव मला पूर्ण बघायचं आहे, दाखव ना. स्वीटी म्हणाली, अजिबात नाही. मघाशी कोण माझ्यावर इतकं चिडलं होतं नाव काढलं नाही म्हणून? आर्यन म्हणाला, मग तू माझ्याशी खोटं का बोललीस? म्हणून मी चिडलो. आणि बाय the way, माझं नाव आहे ते आणि ते पाहण्याचा मला पूर्ण हक्क आहे, दाखव बरं. असं म्हणून तो तिच्या नाईट ड्रेसची चेन ओढायला लागला. इतक्यात तिनं त्याच्या हातावर फटका मारला आणि म्हणाली, आर्यन बदमाश कुठला, तू लूजर आहेस का? तो म्हणाला, लूजर नाही बाबा, दिवाना आहे तुझा. मग तू मला इतकं तरी का दाखवलंस? आता मला कसं तरी होतंय आणि पूर्ण बघितल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
ती म्हणाली, तू चिडला असतास आणखीन जास्त म्हणून दाखवलं तुझ्या तसल्लीसाठी. आणि आर्यन म्हणाला, मग आता एकदा पूर्ण दाखव ना. स्वीटी म्हणाली, आर्यन तुला कळतंय का तू काय म्हणतोस ते? अरे मी कशी दाखवू तुला ते सगळं उघडून? आर्यन म्हणाला, जसं दाखवायचं तसं दाखव. आणि तुला कोणी सांगितलं होतं की माझं नाव तिथेच काढायला? हातावर काढायचं, पायावर काढायचं, पण आता जिथे असेल तिथे मी बघणार. ती म्हणाली, आर्यन तीच एक जाब जागा खूप सेफ आहे तुझं नाव लपवण्यासाठी. आर्यन म्हणाला, मग ते इतरांसाठी लपवून ठेव ना. अब मुझसे क्या छुपाना जाने मन, फक्त एकदा दाखव ना प्लीज. स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, त्याला खूप वेळ आहे. आर्यन म्हणाला, फक्त एकदाच दाखव प्लीज. तो खूप गोड आवाजात अजिजीच्या सुरात तिची विनंती करत होता आणि ती नाही नाही म्हणत होती. मध्यरात्र उलटून गेली होती आणि या दोघांची खुसूर फुसूर सुरू होती. आणि शेवटी त्याच्या हट्टापुढे स्वीटीनं हात टेकले आणि तिने त्याला चेन उघडून ते नाव दाखवलं. आणि ते सगळं बघून पुन्हा त्याच्या डोक्यात मुंग्या आल्या आणि आता ती चेन लावणार इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि तो त्याचे ओठ तिकडे घेऊन गेला. आणि स्वीटी लाजून चूर होत म्हणाली, आर्यन सोड ना. आर्यन म्हणाला, नाही सोडणार. आर्यन सोड ना. नाही सोडणार. आर्यन प्लीज सोड ना बाबा, कोणीतरी बघेल. तो म्हणाला, मी नाही सोडणार. असं म्हणत म्हणत आता अतुल बेडवरून उठला आणि म्हणाला, ओय ज्युनियर टायगर, काय यार, काय चाललंय तुझं? सोड ना माझा हात. मी काय तुला तुझी जोरू वाटलो का माझा हात पकडून बसायला? मला वॉशरूम लागली आहे केव्हाची आणि तू माझा हात पकडून ठेवला आहेस. आता काय बेडवरच करू का? तसा आर्यन खडबडून जागा झाला आणि त्यानं बघितलं तर त्याच्या हातात अतुलचा हात होता आणि त्यानं तो छातीजवळ पकडून ठेवला होता. म्हणजे हे आर्यनचं स्वप्न होतं आणि स्वीटीचा हात समजून त्यानं हात पकडून ठेवला होता त्याचा. आणि अतुल म्हणत होता आर्यन सोड ना, आणि आर्यन म्हणत होता नाही सोडणार. तसा आता आर्यननं जीभ चावली, पटकन अतुलचा हात सोडला आणि पांघरून घेऊन झोपला. आता अतुल खूप हसला आणि म्हणाला, जरूर कुछ तो चक्कर है, बाद में देखता हूँ इसको, इस जूनियर टायगर की क्लास लेने में बहुत मजा आएगा. पण सगळ्यात आधी वॉशरूममध्ये गेला आणि आता आर्यन तिथून उठून पळून बाहेर गेला. अतुल अंकलला आता सापडायलाच नको, नाहीतर ते खूप छळणार आणि सगळं विचारूनच घेणार. यार खूपच अवघड आहे आता अडल्ट लोकांसोबत असं यंग बॉयने झोपणं, असं त्याला वाटलं. ते लगेच त्यांच्या मनाची अवस्था पकडतात. मग अतुल बाहेर आला तर आर्यन गायब होता. अतुलने पुन्हा त्याला पकडला, रूममध्ये घेऊन आला आणि म्हणाला, जनाब चक्कर क्या है, कोण आहे ती? आर्यन आता खूप घाबरला, थोडासा लाजला आणि म्हणाला, अंकल कोण ती? कोणीच नाही. अतुल म्हणाला, जिची स्वप्न तू बघत होता ती, जिने तुझी रातों की नींद उडवली आहे ती कोण आहे असं विचारले मी. ऐश्वर्या, राणी, दीपिका, सनी लिओनी यापैकी कोणी आहे?
की आणखीन कोणीच वेगळा ऑप्शन आहे? आणि आर्यन हसून म्हणाला, अंकल तुम्ही पण ना खूप फनी आहात. अतुल म्हणाला, फनी असेल तुझा अंकल, पण बुद्धू अजिबात नाही. चला पटकन बोला, क्या माजरा है? आणि अंकल त्याला म्हणाला, अंकल तुम्ही डॅडना विचारा ना प्लीज. आणि अतुल म्हणाला, ओ I C, तरीच म्हटलं त्या गॉडफादरला काही माहीत नसेल असं होणारच नाही. पिहूचं आणि आरवचं सुद्धा त्यांना अगोदरच माहीत होतं, मग त्यांच्या मुलाकडे त्यांचं दुर्लक्ष अजिबात नसणार, राईट? चलो, म्हणजे तुझ्या डॅडला सगळं माहीत आहे. आर्यन म्हणाला, हो. मग अतुल म्हणाला, मग आमची काही हरकत नाही. आणि आर्यन म्हणाला, अंकल प्लीज कोणालाच सांगू नका. अतुल म्हणाला, कोणालाच सांगणार नाही, कारण मला अजूनही काहीच माहीत नाही. तू बोललास कुठे काय यार, पण जेव्हा तू बोलशील तेव्हा मात्र मी सगळ्यांना सांगणार. आर्यन म्हणाला, प्लीज अंकल, ये मर्दोवाला सिक्रेट है ना, कोणाला नका ना सांगू. अतुल आता खूप हसला आणि म्हणाला, ओके बॉस, आता मलाच समजायला पाहिजे की तू सुद्धा मर्द झाला आहेस. You are fall in love. मी तर अजूनही तुला तोच नटखट गोल मटोल आर्यन समजत होतो. आणि तुलाच काय, मी तर माझ्या मुलींना सुद्धा अजून पाळण्यात आहेत असंच समजतो. But okay, no problem, enjoy your day. तू अजूनही मला काही सांगितलेलं नाहीस आणि मला काहीच माहीत नाही, ओके? असं म्हणून अतुल आंघोळीला गेला आणि आर्यनने सुटकेचा निश्वास सोडला. मग आता संध्याकाळ होत आली आणि आज होती हल्दी की रात. आर्यनने सिलेक्ट केलेल्या हळदीसाठी एक सुंदर नेटच्या वर्कचा पिवळ्या रंगाचा ड्रेस स्वीटीने घातलेला होता आणि आर्यनने सुद्धा तशीच पिवळ्या रंगाची शेरवानी घातली होती आणि त्याच्याही गोऱ्या रंगावर तो रंग खूप खुलून दिसत होता. आज सगळेच पिवळे पिवळे झाले होते. पिहूचं तर काही विचारूच नका, ती तर त्या फंक्शनमध्ये चार चांद लागल्यासारखी सजली होती. आता इतक्यात ऑफिस सुटलं आणि आता इतक्यात ऑफिस सुटलं आणि तन्वीसुद्धा ऑफिसवरून थेट अतुलच्या घरी आली हळदीसाठी. आणि एक नोकर आला आणि तिच्या हातात एक बॅग देऊन म्हणाला, मॅम हे तुमच्यासाठी. तन्वीनं थोडं आश्चर्य वाटून ते पाहिलं आणि ती गालात हसली आणि मग चेंज करायला गेली आणि थोड्या वेळाने बाहेर आली तर तीसुद्धा पिवळ्या साडीमध्ये सजलेली होती आणि तिची ती साडी तर काही विचारूच नका, खूप सुंदर दिसत होती तिच्यावर ती साडी. आता तन्वीसुद्धा वरमाईसारखी दिसत होती. मग नेहा आली आणि म्हणाली, आर्यन अरे आरवच्या घरून फोन आला होता.
त्याची उष्टी हळद आणायची आहे. तू एक काम कर, आर्याला किंवा मधूला घेऊन जा. आणि आर्यन थोडा नाराज झाला आणि पुन्हा बहाणा करत म्हणाला, आंटी मला त्याचं घर माहीत नाही. आता लोकेशन पाठवल्यावर जगात कोणतंही घर शोधता येईल की, पण आर्यनला तर बहाणा पाहिजे होता. इतक्यात स्वीटी म्हणाली, मला माहीत आहे. आर्यन म्हणाला, ठीक आहे मग तू चल. आर्या म्हणाली, ए दादा लोकेशनवर शोधता येतं रे घर, स्वीटी तिला नको नेऊ. आर्यन म्हणाला, आरू अगं लोकेशनवर खूप फिरावं लागतं, तिला प्रॉपर घराचा ॲड्रेस माहीत आहे ना, मग आम्ही पटकन जातो आणि येतो. मग नेहा म्हणाली, मग ठीक आहे, तुम्ही दोघे जा आणि पटकन या. मग आता तर काय, दोनों भी खुश हो गए. आणि आता या निमित्ताने आर्यन तिची त्याच्यासोबत लाँग ड्राईव्ह करण्याची इच्छा पूर्ण करणार होता. मग तो गेला आणि गिरीशला म्हणाला, अंकल तुम्ही आणि बॉडीगार्ड मागे बसा. मग ते बिचारे दोघेही मागे बसले आणि आर्यन शेजारी स्वीटी बसली. आणि आज खूप दिवसातून स्टेअरिंग हातात आलं होतं आणि शेजारी डार्लिंग इन फ्युचर वाईफ, मग काय बघूच नका. आर्यन फार हवेत होता. त्यानं दोन्ही खिडक्या उघडल्या आणि ती संध्याकाळची वेळ, खूप गरम होत असलं तरी वारा आता मंद मंद वाहत होता खिडकीतून. हवेवर उडणारे तिचे केस आणि ते सावरण्यात भांबवलेली ती खूप ब्युटिफुल दिसत होती. मग आर्यननी हळूच तिचे केस एका हाताने सावरले आणि ती त्याला म्हणाली, आर्यन मागे बघ ना. आर्यन म्हणाला, डोंट वरी, त्यांना डोळे नाहीत, कान नाहीत आणि तोंडही नाही. असं म्हणून त्यानं तिचा हात गिअरवर ठेवला आणि तिच्या हातावर हात ठेवूनच तो गिअर चेंज करत होता. आणि आता पुढे सिग्नल लागला आणि आर्यनचं लक्षच नव्हतं की पुढे गाड्या थांबलेल्या आहेत. त्याचं लक्ष तर सगळं तिच्यावर होतं. नया नया प्यार था. आणि कानात वारं भरल्यासारखं आर्यन करत होता आणि अचानक त्यानं जाऊन पाठीमागून एक गाडी ठोकली. तशी स्वीटी फार घाबरली आणि तिथेच उभा असलेल्या ट्रॅफिक हवालदार तिथे आला आणि आर्यन खूप घाबरला, त्यांची माफी मागू लागला. समोर उभ्या असलेल्या गाडीचं पाठीमागून थोडं नुकसान झालं होतं आणि आर्यन म्हणाला, मी हवं तर त्यांचं नुकसान भरून देतो, पण प्लीज हवालदार साहेब आम्हाला जाऊ द्या. तो हवालदार म्हणाला, लायसन्स कुठं आहे? आणि आता बोंबला, आर्यनकडे तर काहीच नव्हतं. गिरीश खाली उतरला आणि म्हणाला, मी या गाडीचा ड्रायव्हर आहे, माझ्याकडे लायसन्स आहे. पण हवालदार म्हणाला, पण गाडी चालवतात हे म्हणजे यांचं लायसन्स हवं. आता झाली का पंचायत? हे काय होऊन बसलं हे आता आर्यनला समजत नव्हतं. डॅडना हे कळलं तर काय होईल, ते खूप ओरडतील, म्हणून आर्यन खूप घाबरला आणि उगीच गाडी चालवायला घेतली असं त्याला वाटलं. आणि इतक्यात समोरचा जो गाडीवाला होता त्याची व्हाईट कार होती. त्यानं हात बाहेर काढला आणि हाताची दोन बोटं उभा करून त्याच्या स्टाईलमध्ये इशारा केला आणि हवालदारला समोर बोलवून घेतलं. गाडीची काच खाली घेतली आणि त्याला पाहून हवालदार थोडा अदबीनं म्हणाला, गुड इव्हिनिंग सर. आणि त्या कारमध्ये बसलेला अर्जुन म्हणाला, त्यांना जाऊ दे. हवालदार म्हणाला, पण सर, मुलगा तरुण आहे आणि त्याच्याकडे लायसन्ससुद्धा नाही. अर्जुन म्हणाला, मीच आहे त्याचं licence, because he is my son. त्याचं लायसन्स आहे, हवं तर घरून पाठवून देतो. आणि हवालदार आता थोडा घाबरला आणि म्हणाला, नो सर, त्याची काहीच गरज नाही, तुम्ही सांगताय म्हटल्यावर असेलच. आणि अर्जुन त्याला शाबासकी देत म्हणाला, गुड जॉब, असंच काम करत राहायचं. आणि तो हवालदार म्हणाला, yes sir, thank you sir. तर आता चक्क आर्यन बाबाने डॅडची कार ठोकली होती पाठीमागून. कारण अर्जुन जाताना ब्लॅक फॉर्च्युनरमधून गेला होता, पण येताना मात्र व्हाईट कारमधून आला होता. दुश्मनांना चकमा देण्याची ही त्याची पद्धत होती. मग जसा हवालदार आर्यनला तिथून सोडलं तसं त्याने मनातूनच त्या व्हाईट कारवाल्याचे आभार मानले. खूप मोठा इश्यू झाला असता आणि डॅडच्या कानावर सगळं गेलं असतं तर काही खरं होतं का असं त्याला वाटलं. मग आर्यन आणि स्वीटी आरवच्या घरी गेले. तिथं चहापाणी झालं आणि आरवची उष्टी हळद दोघांनीही घेतली आणि पुन्हा येताना मात्र आर्यनने गिरीशकडे गाडी दिली. आता स्वतः दोघे मागे बसले आणि आता स्वीटी आर्यन अतुलच्या घरी येऊन त्यांनी बघितलं तर जी कार त्यांनी ठोकली होती ती कार अतुलच्या पार्किंगमध्ये उभी होती आणि दोघेही शॉक झाले आणि म्हणाले, ही कार इथे कशी? स्वीटी म्हणाली, आर्यन बहुतेक कोणीतरी गेस्ट होते इथलेच आणि आपण त्यांचीच कार ठोकली आणि त्यांना कळलं तर काय होईल? आणि आर्यन कसा म्हणाला, अगं पण ते तर गाडीतून खाली उतरले सुद्धा नाहीत, म्हणजे त्यांनी आपल्याला बघितलं नाही, जाऊ दे, आपणही आता असं दाखवायला नको की आपणच ही कार ठोकली आहे. असं म्हणून तो सगळं विसरून आत गेला आणि आत जाऊन बघितलं तर त्याची पाचावर धारण झाली होती, कारण डॅड समोर बसले होते. आणि आता आर्यनच्या लक्षात आलं की कार डॅडची होती आणि आता त्यांना सगळं माहीत असणार आणि म्हणूनच त्यांनी हवालदाराला सांगून पटकन आपल्याला जायला सांगितलं. आणि आर्यनची ती घाबरलेली अवस्था बघून स्वीटीसुद्धा घाबरली आणि अर्जुनची नजर त्यांच्यावर पडण्याआधीच ते तिथून सटकले. मग हळदीचं फंक्शन सुरू होतं. तन्वी नेहानं सगळ्यात आधी हळदी कुंकू लावून पिहूला हळद लावली आणि मग अतुल अर्जुनने सुद्धा पिहूला हळद लावली. अर्जुनने त्याच्या खिशातून नोटांचं बंडल काढलं, पिहूवरून ओवाळलं आणि सगळ्या नोकरांमध्ये वाटायला सांगितलं आणि मग तिथलीच थोडीशी हळद उचलली आणि ते गेले त्यांच्या जानेमनकडे. तशी तन्वी थोडी संकोचून लाजून उभा राहिली.
पण आता तिच्या लाजण्याचा आणि संकोच करण्याचा फरक कोणाला पडत होता? अर्जुन सरांना तो तर कधीच पडला नव्हता.
मग त्यांनी सुद्धा जास्त ऑड वाटून न घेता हळद घेतली आणि अर्जुनला लावायला तिनं सुरुवात केली. आणि अर्जुन म्हणाला, जानेमन कमाल दिसतेस या साडीमध्ये. ती म्हणाली, अर्जुनजी तुम्हीच पाठवली ना ही साडी? आणि अर्जुन म्हणाला, तुझा कोणी दुसरा नवरा आहे का जो तुला साडी पाठवेल? आणि तिनं हसून त्याला फटका दिला. ती म्हणाली, काहीही काय बोलतोस रे तू अर्जुन? आणि अर्जुन म्हणाला, मिसेस अर्जुन आता तुम्हाला माहीत आहे ना की हे माझ्याशिवाय कोणीच करू शकत नाही, तरीही काय विचारतेस? असं म्हणून त्याने तिच्या गालाला हळद लावली. आर्यन हे सगळं लांबून बघत होता. स्वीटी वाट पाहत होती की तो केव्हा तिला हळद लावेल. पण आता आर्यनचा तर मात्र पूर्ण मूड गेला होता आणि त्याची हवा टाईट झाली होती. त्यामुळे आत्ताच्या हळदी फंक्शनमध्ये स्वीटीला हळद लावायचा सुद्धा त्याच्या लक्षात नव्हतं. कधी एकदा डॅडशी बोलेन आणि कधी त्यांच्या कानावर सगळं घालून त्यांची माफी मागेल असं त्याला वाटत होतं. पण अर्जुनसुद्धा आल्यापासून त्याला नजरअंदाज करत होता, बोलतच नव्हता. आर्याने मात्र आल्या आल्याच त्याला भेटून घेतलं होतं. त्याच्या गळ्यात पडून त्याच्याकडून लाडसुद्धा करून घेतले होते. पण आर्यन मात्र पक्का घाबरला होता. मग आता थोडीशी हळद खेळली आणि अर्जुन अतुलला म्हणाला, अतुल आता आम्हाला परमिशन दे आणि उद्या लवकर यायचं आहे ना लग्नात, मग आज झोप झालीच पाहिजे. असं म्हणून अर्जुन तन्वीकडे पाहून हसला आणि तन्वीने लाजून मान खाली घातली. मग दोघेही घरी निघाले. बाहेर येऊन तन्वीनं गाडी पाहिली आणि म्हणाली, अर्जुन हे काय झालं? आणि अर्जुन म्हणाला, चल तुला सांगतो काय झालं. मग त्यानं अर्जुन सरांनी विजयला पाठीमागे बसवला, बॉडीगार्डला पाठीमागे बसवला, बायकोला पुढं घेतली आणि हातात हात घेऊन ड्रायव्हिंग करत राहिले. आणि तन्वी म्हणाली, सांग ना अर्जुन कसं झालं? आणि अर्जुन सर म्हणाले, हे काय असंच झालं. तन्वीला काहीच कळलं नाही आणि ती म्हणाली, अरे बाबा नीट सांग ना काहीतरी. आणि अर्जुन म्हणाला, बेबी अगं मघाशी कोणीतरी असाच हात हातात घेऊन ड्रायव्हिंग करत होतं आणि त्याच्याकडून पाठीमागून डॅश बसली. आणि तन्वी म्हणाली, म्हणून तू असं करतोस का? आणि तू त्याला असंच जाऊ दिलंस, त्याला काहीच नाही बोललास? आणि अर्जुन सर म्हणाले, अजून तरी काहीच नाही बोललो. तन्वी म्हणाली, अजून तरी काही नाही बोललास म्हणजे केव्हा बोलणार आहेस? आणि आता तो तुला पुन्हा कुठं सापडणार आहे? मग अर्जुन हसला आणि म्हणाला, अगं कुठे जाणार आहे तो? दुनिया इतकी मोठी आहे की तो सापडणार नाही असं होणारच नाही. आणि खूप दिवसातून ही फिलिंग घ्यावी असं वाटलं म्हणून मीही असं केलं. आणि खरं सांगू, त्याला बघून मलाही जुने दिवस आठवले. ओके असं म्हणून दोघेही घरी आले. ती थकली होती, तोही प्रवासाने थकला होता आणि उद्या लवकर यायचं होतं लग्नात. आणि इकडे आर्यनला झोप येत नव्हती. त्यानं एक बोट हळदसुद्धा स्वीटीला लावली नव्हती म्हणून स्वीटी रुसली होती. आणि आता काय होईल जेव्हा आर्यन अर्जुनला भेटेल आणि अर्जुनच्या गप्प राहण्यामागे काय कारण आहे ते आता कळेलच.